मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मंत्रालयात ओळख असून आरोग्य विभागात नोकरीला लावतो असे आमिष दाखवून 9 मुलांची 20,25,000ची फसवणूक केल्याप्रकरणी संतोष सुतार आणि महेश बंद्रे यांच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत वैजनाथ आजपळ यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की त्यांची दोघा संशयितांशी ओळख झाली होती. यावेळी त्यांनी आमची मुंबई येथे मंत्रालयात ओळख आहे, आरोग्य विभागात मुलांना नोकरीला लावतो असे आमिष दाखवले होते. मुलाला नोकरी लागेल या आशेने त्यांनी मुले मिलिंद आणि उमानंद आजपळ यांच्या नोकरीसाठी पैसे भरले. तसेच अजित कचरे, राहुल धायगुडे, सागर पडळकर, साईराज वाघमोडे, सूर्यकांत जाधव, शैलेश क्षीरसागर, शुभम कुंभार या मुलांना याची माहिती दिली. कायमस्वरूपी नोकरी मिळेल या आशेने या सर्वांनी एकूण 20,25,000 रुपये दोघा संशयितांकडे जमा केले. यानंतर 10 मार्च 2020 ते जुलै 2023 या कालावधीत त्यांनी वेळोवेळी कापडगाव, सातारा बसस्थानक आणि मुंबई येथे संशयितांकडे पैसे जमा केले, परंतु पैसे दिल्यानंतर त्यांनी नोकरी लावली नाही. तसेच पैशांची मागणी केल्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे फसवणूक झाल्याचं लक्षात आल्याने आजपळ यांनी याबाबत शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.